मावशी.
नागचा पा सोनचा पा मधी काय चमेलीचा रोपा.
थोपटून झोपवते मी त्याला, येते येते पोरी बाजाराला. आता कशात सगळे का नवीन ब्लॉग मी तुम्हाला सगळ्यांचं हार्दिक हार्दिक मनपूर्वक रसिक प्रेक्षकांचं असं स्वागत करतो. आणि हा व्लॉग नसून तर मी एक संगीतमय कार्यक्रमाला हजेरी लावून आलो आहे आणि तो कार्यक्रम बाकी कुठला नाही, संगमेश्वरी साज, कोकणातील सुप्रसिद्ध असा कार्यक्रम आहे. तर ह्या कार्यक्रमाची खासियत ही काय वेगळी सांगायलाच नको, पण मी यूट्यूबवर पाहिलं आहे मी, पण समोरून जेव्हा पाहतो हा कार्यक्रम तेव्हा एक ती वेगळी मजा, जी एक मजा असते, आपली भाषा संगमेश्वरची भाषा, परत त्याच्यानंतर कोकणातली लोकगीतं, परत नृत्य म्हणजे डान्स असो, बाला डान्स असो, जाकडी असो, मग त्याच्यामध्ये नमन असो, गवळण असो, गण असो, परत भरपूर म्हणजे लग्नातली गाणी असो, ही एकंदर सगळी गाणी ह्या कार्यक्रमामध्ये मला बघायला भेटली. आणि भरपूर दिवसानंतर एक रिफ्रेश माइंड झालं. आणि मला वाटलं नव्हतं मुंबईला दिवाळीनिमित्त आलो आणि मग दिवाळीनिमित्त म्हणजे ते फोनचं कारण झालं आणि म्हणून मी आलो, नाही तर मी गावाला थांबणार होतो. तर नसतील बघितले गावचे व्लॉग तर बघा. आणि हे आत्ता ही गावची पूर्ण एक सिरीज आहे, तर ती संपल्यानंतर मी हा व्लॉग टाकतोय. तर मला इंस्टाग्रामला फॉलो केलं असेल तर मी ह्याची स्टोरी टाकली होती. आणि माझा मित्र सूरज तर तो गेला होता हा कार्यक्रम बघायला आणि मग त्याने स्टेटस टाकल्यानंतर तो स्टेटस बघून मी त्याला मेसेज केला की मी 15 मिनटात येतोय, शिवाजी मंदिरला कार्यक्रम होता, 15 मिनटात येतोय, माझं तिकीट काढ. आणि तिकीट त्यांना काढलं आणि मग कार्यक्रमाची सुरुवात नाही भेटली. पण त्याच्यानंतर जे काही मी अनुभवले, जी स्किट, जी डान्स, जी कॉमेडी, जी मजा एक नेक्स्ट लेवलला होती आणि ती तुम्ही पण अनुभवू शकता. मी फक्त ह्या ब्लॉगमध्ये जी गाणी आहेत, जी आपली कला आहे ती टाकली आहे, स्किटचा एकही भाग टाकलेला नाही. कारण की जर तुमच्या इथं म्हणजे ठाण्याला असो किंवा पनवेलला असो किंवा परत दादरला असो, प्रभादेवी माटुंगा कुठेही हा शो असला तर तुम्ही जाऊन नक्की पहा. मी गेलो होतो तेव्हा 200 रुपये तिकीट होतं आणि जास्त जास्त लोक उपस्थित नव्हती, कारण की पाऊस होता, भरघोस असा पाऊस पडत होता, भरपूर पाऊस पडत होता, म्हणून जास्तीत जास्त लोक आली नव्हती. पण जे आलेली त्यांनी भरपूर असा आनंद घेतला कार्यक्रमाचा. आणि आता जास्त टाईम न लावता मी डायरेक्ट कार्यक्रमाची सुरुवात करतो. तर आता 1, 2 आणि 3. तर कशात सगळे एका नवीन व्लॉगमध्ये मी तुम्हाला सगळं रसिक प्रेक्षकांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि आता जरा घाई करूया आणि लवकरात लवकर आपण निघूया. आता डायरेक्ट तिथं गेल्यावरती सांगतो मी कुठं जातोय, काय आहे आणि काय प्रोग्राम आहे तो.
अरे बा असू दे का म्हैशीकडे गेला ना रे ता?
हो, म्हैशीकडे.
म्हैशीकडे गेला असू दे उगा
म्हशीचं कौतुक तू आम्हाला सांगू नको.
आम्हाला सांगू नको.
मी बोलताय ना, आमची गुरं आम्ही 8 दिवस बांधून ठेवली आहे दाव्यावर.
तूच म्हणतो.
मी 15 दिवस बांधले, गणपतीला पाठ नेऊन दिला तेव्हा बसलं, समजलं काय?
आम्ही दुसऱ्याला त्रास नको म्हणून आम्ही गुरं बांधताव की नाही, मग त्याला कलत काय काय?
ए तात्या, मी जो ऐकून टाकली गुरा.
बाबा विकून टाकला.
सगळी गुरा ऐकून टाकली.
गणपतीसाठी काय सांगतो आहेस?
मग मग?
पैसे काय केलेस?
फिक्सला टाकले.
शाबास.
अरे मग
भाऊ, मी मुंबईत आलोय. मला कोकणच्या लोकसंगीतावर एक डॉक्युमेंटरी बनवायची आहे, संगीतावर.
केला वाटलं.
पुंडलिका वरदे.
मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले. ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर, ब्रह्मा विष्णू आणि महेश्वर सामोरी बसले, मला हे दत्तगुरु दिसले, मला हे दत्तगुरु दिसले.
वारियाने कुंडल हाले.
सचिन भाऊ आवडला ना तात्या? तर सचिन भाऊ ना तर ओ होता आवडला. वारी आणि कुंडला ओ होता. तर आवडला ना तुम्हाला? तर आवडली.
वारियाने कुंडल हा
बोरकर काल्या, बोरकर काल्या.
डोले मोडीत राधा चाले, डोले मोडीत राधा चाले म्हणा.
वारियाने कुंडल हाले, वारियाने कुंडल हाले,
डोले
राधा चाले.
पुण्यभूमी पवित्र. तुझी पूजा करुणी मकरात बैसविना, तुझी पूजा, तुझी पूजा करुणी मकरात बैसविना, हार मोदक नारळ तुझला अर्पिन, हार मोदक नारळ तुझला अर्पिन. दुर्वा शेंदूर शमीपत्री, दुर्वा शेंदूर शमीपत्री, प्रथम तुझ वंदना, प्रथम तुझ वंदना.
उडविली फळे आन केली देवगाथा.
आहा. वा तात्या.
आणि एका झाडाला एक फळ लईच निर्मळ आन त्याची जांभूळ अन कर्णाला पाहून.
तात्या, कर्णा म्हणजे भोंगा ना?
आयशीचा हो तुझ्या मी आम्हाला कर्ण म्हणजे महाभारतातला गाणं आहे हा.
हा, महाभारतातला बोलला ते.
गाणं पण सगळं फेमस केलं नाही, म्हणजे आमच्या सगळ्या लोककलावंतांचे गुरु आदरणीय विठ्ठलराव उमप साहेब यांनी जांभूळ आख्यानाच्या माध्यमातून हे गाणं आणलेलं होतं आणि आज त्यांचे चिरंजीव उदयजी उमप साहेब पण आहेत तिथं, जोरदार टाळ्या होत्या त्यांच्यासाठी. तर बुवा काय म्हणतोय? झाडाची उडविली फळ आणि केली देवा गाथा.
क्या बात आहे.
आणि एका झाडाला एक फळ लईच निर्मळ आणि त्याची गांभूळ आणि कर्णाला पाहून,
वा.
कर्णाला पाहून द्रौपदीच मन पागल. झाडाची उडविली फळ केली देवगाथा. एका झाडाला एक फळ लईच निर्मळ त्याची गांभूळ कर्णाला पाहून द्रौपदीच मन पागल. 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 आणि लाईटी घालवले. होय, चालू होता गाणं चालू होत. अरे बुवा,
वा.
अरे बुवा तू दिसतो शाना, अरे बुवा तू दिसतो शाना, तुझ्या हाडाची काडा, तुझ्या हाडाची काडा, छातीचा तुटुना. अरे बुवा महेश्वरा अनुगुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः.
Hello hello hi hello.
ए, ह्या झिंग्याला कोणी आणला रे? गणधावरे गणपावरे.
वा तात्या.
गणधावरे गणपावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला दावरे. गणा धावरे मना पावरे, गणा धावरे मना पावरे, तुझ्या प्रेमाचे किती गुण गावरे, तू दर्शन आम्हाला.
हा कसा आहे, आम्ही हा का सांगता वाय, हा पुढच्या पोरांना हा स्वप्ना काढणं, मेडी मेडी म्हणजे काय माहित नाही, गोटा म्हणजे काय माहित नाही, हा सगळं पोरांना कलिया हवं. आणि तर नाही कळलं ना तर ही भाषा इथं सोपली, बरोबर आहे की नाही? म्हणून आम्ही हा घाट कशा घालता वाय का हा सगळं पुढच्या पुढी पिढीपर्यंत जाया हवं, बरोबर आहे की नाही? कुपान घातलेलं ठावं नाही, बेड पोरांना ठावं नाही. बेड माहितीये काय तुला?
बेड काय? बेडेकर डॉक्टर.
टांग तुझी. अरे बेड असं ढ्यांग टाकून येतात ना आतमध्ये, असं बेड तुला दाखवीन, काळजी करू नको.
ढ्यांग टाकून?
हा, आधी इथे काय चालू आहे? हे बाबा,
लग्नाची गाणी.
लग्नाची गाणी.
येस, कोकणची लोककला.
होय, हा, मायकाचा बोंडू हा असा रेजाच्या बाहेरनं लावयाचा आणि आमच्याकडच्या बायका नागचा पा सोनचा पा, मधी काय चमेलीचा रोपा, मधी काय चमेलीचा रोपा, चमेलीच्या रोप्या खाली, चमेलीच्या रोप्या खाली, सोबानवरी उभी, सोबानवरी उभी, नागचा पा सोनचा पा.
वा तात्या.
कोण सोबान आहे ना इथं? ए, जुनवट जुनवट कसं ये, दुसरी तिला विचारे, तुला काय ठाव ग बये, तुला काय ठाव ग बये. पहिली तिला म्हणे, हलत लावताना हलत लावताना हात लागतोय, हलत लावताना हलत लावताना हात लागतोय.
वा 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 तात्या, जबरदस्त.
वा वा काय, आमच्या पोरग्याला जुनवट म्हटल्यावर आमच्या करवल्या काय ऐकतात आहे?
चॅलेंज.
केले त्यांनी पण हलत घेतली आणि पोरगीला हलत लावताना काय म्हणत माहिती काय?
हा.
तुमचं लाल आमचं लाल, तुमचं लाल आमचं लाल, तुम्ही म्हणाल काय लाल, तुम्ही म्हणाल काय लाल. काय कपालाच कुकू लाल, कपालाच कुकू लाल.
काय? तात्या जबरदस्त.
जबरदस्त, त्या पण पिसाळल्या, त्यांनी पण सुरू केली.
हा.
तुमचं लोंब आमचं लोंब, तुमचं लोंब आमचं लोंब, तुम्ही म्हणाल काय लोंब, तुम्ही म्हणाल काय लोंब, नाकातलं मोती लोंब, नाकातलं मोती लोंब.
वा वा तात्या.
वा काय, ह्या करवल्यांची भानगड सुरू झाल्या. म्हातारी सांगा, आधी ह्यांचं लग्न झुलत नव्हतं तर झुलवलं, आता तुम्ही कसल्या भानगडी करता? उभी मंडपात गीता उभी मंडपात, नितीन दुरून होता पात, गीता उभी मंडपात, नितीन दुरून होता पात. पत्नी करणार मी तिला नेणार हो बाईला, पत्नी करणार मी तिला नेणार हो बाईला. विचारा तिच्या भावाला बहीण द्याल काय आम्हाला, विचारा तिच्या भावाला बहीण द्याल काय आम्हाला. मुलगा आहे का मला राणा हो बाईला मुलगा आहे का मला राणा हो बाई नम पे पे ते पे दम नम पे दम पे दम नम पे पे ते पे दम नम पे दम पे दम पे पे दम दम पे पे दम दम पे पे.
हा, बढिया.
हा.
तात्या केले रे केले केले.
पयल नमान हो पयल नमान, पयल नमान हो पयल नमान. आणि गणेश देवाला हो गणेश देवाला, पयल नमान हो पयल नमान. आणि तुषार नमान हो तुषार नमान, नमान हो तुषार नमान. आणि गावाच्या देवाला हो गावाच्या देवाला, नमान हो तुषार नमान. आणि तिसर नमान हो तिसर नमान, नमान हो तिसर नमान. आणि केशोबा देवाला हो केशोबा देवाला, नमान हो तिसर नमान. शुभ मंगल चरणी गणा नाचला, शुभ मंगल चरणी गणा.
हाती घेऊनी पंचारती, हाती घेऊनी पंचारती,
देवीला शुभ मंगल चरणी गणा
मंगल चरणी गणा.
मंगळ चंदिगण नाचला.
तात्या, गणपती बाप्पांबरोबर हे कोण आलेले?
वय आमचा संकासूर.
संकासूर. त्यांची जीभ का बाहेर आलेली?
तुला खायला आलेले. आणि मग आमचा गणपती नृत्य करतो होता कसा?
कसा?
बोला सभापती गणपती नाचत, पायात घुंगूर वाजत.
सभापती गणपती नाचत, पायात घुंगूर वाजत.
बोला पायात घुंगूर वाजत, सभापती गणपती नाचत.
पायात घुंगूर वाजत, सभापती गणपती नाचत.
बोला सभापती गणपती नाचत, पायात घुंगूर वाजत.
सभापती गणपती नाचत, पायात घुंगूर वाजत.
मेला थाटमाट करून मथुरेच्या बाजाराला जातो.
16,360.
हा.
एवढ्या गवळणी येणार?
एवढ्या गवळणी आज या ठिकाणी येणार.
येऊ देत.
आमच्या गवळणी येतात त्या कशा?
कशा?
काजळ नयनी कुंकू कपाळी, काजळ नयनी कुंकू कपाळी, केसत वेणी माळली अग राधाही, मथुरेच्या बाजाराला चालली अग राधाही, मथुरेच्या बाजाराला चालली.
हा हा.
काजळ नयनी कुंकू कपाळी, काजळ नयनी कुंकू कपाळी, केसत वेणी माळली अग राधाही, मथुरेच्या बाजाराला चालली अग राधाही, मथुरेच्या बाजाराला चालली. साज सिंगर करुणी तडाग, डोईवर घेऊन माठ,
डोईवर घेऊन माठ, डोईवर घेऊन माठ.
अरुणोदय हा झाला बघा, झाली बघा ही पहाट,
झाली बघा ही पहाट, झाली बघा ही पहाट.
गार गार वाऱ्यात बघा, गार गार वाऱ्यात बघा, मान फुले हालले अग राधाई, मथुरेच्या बाजाराला चालली अग राधाई, मथुरेच्या बाजाराला चालली अग राधाई, मथुरेच्या बाजाराला चालली.
वा तात्या, काय गवळणी दिसताय.
हा
बोरकर साहेब, हे दृश्य कोकण रेल्वे सारखं आहे. पुढं मांडवी एक्सप्रेस, त्याच्या पाठीमागे जनशताब्दी एक्सप्रेस, त्याच्या पाठीमागे दिल्ली एक्सप्रेस आणि सगळ्यात मागे दिवा पॅसेंजर लोकल.
तात्या, याचा उडू काय?
हा उडव उडव. काय हे मांगवा डांब उडवला काय?
तांबा.
तात्या, हे डांबा उडवणं काय?
तर उडवल्यावर कळेल तुला काय उडालाय.
सॉरी.
होय, तर आपण आता काय कसा, हा तर ता सॉफ्टवेअर इंजिनियर आहे, लोकांचं कम्प्युटर रिपेअर करतो.
हा पोर हल्लीच कोकण रेल्वेत लागला कामाला, तिकडे गुजरातीत आहे, पण त्याची खाज एवढी त्या मरतो त्या मुंबईतल्या शोला ट्रेन नाही येतो. भोया पण पोरगा आहे, त्याचा स्वतःचा धंदा उद्योगधंदा आहे, दुकान आहे. भोया आमचा SBI life insurance मध्ये कामाला आहे. तिकडे माग हा विश्वास, ह्याचा पण स्वतःचा बिझनेस आहे. हा झिंग्या मागापासून दारू प्यायला हरकत करत होता ना, आता मास्तर आहे शालेवर. त्याच्या बाजूला त्या कोटक बँकेत कामाला आहे. हा आमचा पोरगा आहे, ता शिकतोय आता हळूहळू. ता दुसरा रवी गोनबरे आहे, ता पण ICICI बँकेत आहे. त्याच्या बाजूला ता पण कोटकवालाच आहे, ता पण ICICI बँकवाला. हा दोघं, हा इथला ढोलकीवाला आहे, त्या लोकांच्या गाड्या ओढून आणतो. रिकव्हरीवर आहे काय आहे ना, लोन घेतात कोण फेडला नाही का आणि घेऊन येतो. तर बघून ठेवा, हा चेहरा नीट लक्षात ठेवा, तर गावाकडनं तुम्हाला फोन येऊ शकतो. हा आमचं मंगेश चव्हाण मोठा जाबर माणूस आहे, पखवाजी वाजवण्यात एक्सपर्ट, बऱ्याचशा भजनी कलावंतांना भजनी बुवांना साथ करायला असतात. दैनिक तरुण भारतमध्ये ते आहेत कामाला. हा इकडे मंगेश मोरे, म्हणजे फसलेला माणूस. आम्हाला सांगितला 70,000ची वस्तू घ्यायची, म्हणजे उमप साहेब खरोखर सांगतो, एवढा हैराण केला ना त्याला गावात आल्यावर. 70,000 रुपये घेऊन गेला बायकोकडनं आणि घेऊन आला वस्तू काय, ही फली. पोराने खुल्यात काढली, अरे 70,000 घातले, चांगले 10-12 करोड तरी घेऊन यायचे, दोनच कालानी मारला, काय करते हो? तर मंगेश मोरे दैनिक सकाळमध्ये आहेत. हा वया आहे, त्या भेटायला जरी वाटत असला तुम्हाला तरी सगळ्यांच्या तरुण माणूस हा आहे. स्वतःचा ट्रान्सपोर्टचा व्यवसाय आहे. त्या दुसरा आमचा मावशी करतो, ता तुम्हाला ठाव असेल, हल्लीच हवा येऊ द्या झी मराठीवरच आहे, त्याच्यावरती पण ता गेलेला आहे. शनिवार रविवार दिसत असेल टीव्हीवर तुम्हाला. आणि मी स्वतः सुनील बेनकले, तात्या गावकर म्हणतात. तर हा सगळं जुलून आणलेला आहे, म्हणजे खाजे मुलं सगळं होत आहे. तर हा विषय काय, हा सगळ्या गवळणी आमच्या मथुरेच्या बाजारात निघालेल्या आहेत. मावशी
तात्या, मावशी टार्झन सिनेमात होती.
हा. आता आल्यावर बघ. हा. आमची मावशी येते ती कशी?
कशी?
अशी. रडतय रडतय बाळ माझं
वा, नऊवारी साडीतली मावशी पाहूया कशी दिसते.
लांब जरा सोयचा उभा राहा.
का का तात्या? येस, मावशी कशी दिसते.
डोलं करपाटतील बघ आता ते.
बर. तात्या, शिवराम मावशी.
हा. शिवराम.
कडक ना होऊन जाऊ दे.
पाणी वरती तर होईल कडक. काय आता सांगणार मला सांगा तुम्ही. खरोखर पण सगळ्यांचे धन्यवाद. परत मला बोलायला देईल असं वाटत नाही. पाऊस माप पडतोय म्हणजे अक्षरशः आज दुपारपासून मुंबई धुवून काढला नाही सगळी, पण तरी पण तुम्ही सगळे आले, सगळ्यांचं परत एकदा मनापासून आभार. हा नाव घेतो, तुम्ही लयच उतावली झाली आहे. त्यांना माहिती आहे कोणाची गोली लागेल समजत नाही. ऐका हा, कळलं ना, बस झालं. ऐका हा, कणकण कुदली मनमन माती, खणखण कुदली मनमन माती, मना मातीच्या उभारल्या भीती सीतारलं खांब.
वा वा.
आकाबाईच्या पाठी सासूबाईंच्या वटी जलामलं राम. नाव नाही घेतलं, नाव नाही घेतलं. 32 सुपाऱ्या 32 पाना खल्ला इडा, तोंडात इडा बोलू कशी, तोंडात इडा बोलू कशी, पायात पैंजण नाचू कशी, ताड ताडाचा वड झाडाचं, पोली गव्हाची बहीण भावाची, सून चव्हाणांची आणि बायको वीर्या चव्हाणांची.
वा तात्या. तात्या, हे बाळकृष्ण नाहीत, स्मार्ट कृष्ण आहे.
किसन ज्या कामासाठी आलो तो काम करून मोकळे व्हा बघू, चला.
क्या बात है.
राधे सांगतो मी तुला माझ्या जन्माच्या लीला, राधे सांगतो मी तुला माझ्या जन्माच्या लीला. अवतार भरिला.
कृष्ण गोकुळाला,
राधे सांगतो मी तुला माझ्या जन्माच्या लीला, राधे सांगतो मी तुला माझ्या जन्माच्या लीला, राधे सांगतो मी तुला माझ्या जन्माच्या.